11:11 किंवा 11 वाजून 11 मिनिटं. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, आकडाच तर आहे, ते एक नंबरच तर आहे किंवा ती एक वेळच तर आहे. पण असं नाही आहे. ह्या वेळेचं किंवा ह्या नंबरचं काय महत्त्व आहे, आपल्या आयुष्यामध्ये ते किती महत्त्वाचं ठरू शकतं किंवा या नंबरच्या मागचं रहस्य काय, हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रानुसार 11 हा नंबर अत्यंत शुभ नंबर म्हणून मानला जातो आणि अंकशास्त्रानुसारच किंवा ज्योतिषशास्त्रानुसार 11 हा नंबर धैर्य, प्रामाणिकपणा, संवेदनशीलता आणि आध्यात्मिक या सगळ्यांचा संगम म्हणून त्यांचं प्रतीक म्हणून त्याकडे पाहिलं जातं. आता तुम्ही असं म्हणाल की 11:11 ह्या नंबरचं रहस्य काय आहे, महत्त्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये? तर तुमच्यासोबत पण असं घडतं का कधीतरी की मनात काहीही विचार नसताना सहजच आपलं लक्ष हातातल्या घड्याळाकडे किंवा मग भिंतीवरच्या घड्याळाकडे, कम्प्युटरच्या स्क्रीनवर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवर जातं आणि आपण तेव्हा पाहतो की 11 वाजून 11 मिनटं झालेले आहेत किंवा आपण कुठे जात असताना आपल्याला हा नंबर दिसतो 11:11. तर असं म्हणतात की हा नंबर दिसणं किंवा अचानक आपलं लक्ष त्याकडे जाणं किंवा सतत वारंवार हाच नंबर आपल्याला दिसत राहणं यामागे काहीतरी महत्त्वाचा असा संदेश असतो. आता तुम्ही असं म्हणाल की हा फक्त जस्ट एक नंबर तर आहे, आकडा तर आहे, त्यात एवढं महत्त्वाचं काय? तर असं नसतं की ज्योतिषशास्त्रानुसार किंवा वैज्ञानिकदृष्ट्या हा नंबर खूप शुभ मानला जातो. म्हणजे ज्यावेळेस तुमचं लक्ष ह्या नंबरकडे जातं तेव्हा असं म्हणतात की आपलं शरीर, आपली आत्मा आणि अवचेतन मन हे एका सरळ रेषेमध्ये येतात, सरळ रांगेमध्ये येतात आणि आपण जे काही विचार करतो, मनामध्ये जे काही बोलतो किंवा जी काही इच्छा व्यक्त करतो ती सरळ युनिवर्समध्ये म्हणजे ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाते. तुम्ही खूप प्रामाणिकपणाने, खूप विश्वासाने एखादी इच्छा व्यक्त केली, एखादी विश मागितलं तर ती नक्कीच पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही जर हा नंबर सतत पाहत असाल तर निव्वळ योगायोग समजू नका. ह्यामागे खरंच काहीतरी खास असं महत्त्वाचं कारण असतं आणि universe तुम्हाला काहीतरी संकेत देत असतो आणि खूप जण तर त्यावेळेस काहीतरी पॉझिटिव्हिटी पण फील करू शकतात. यावेळेस तुम्ही पूर्ण विश्वासाने देवाला केलेली प्रार्थना देव नक्कीच ऐकतो आणि ते पूर्णसुद्धा करतो. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत किंवा त्यावेळेस कुठेतरी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडत असतं जे तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. अंकशास्त्रतज्ञ आणि आत्ताचे फिलोसॉफर्स यांच्या मते हा नंबर सतत आपण वारंवार बघणं म्हणजे हा निव्वळ योगायोग नाही आहे, तर त्यामागे खरंच काहीतरी रहस्य आहे आणि आपण खूप लकी आहोत म्हणून आपल्याला तो नंबर सतत दिसतोय. स्पिरिच्युअली तर हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि काही जण याला prisenance of spirit म्हणून असं देखील म्हणतात आणि खऱ्या अर्थाने ह्या नंबरला Angel number म्हणून असं देखील बोललं जातं. मग जर तुम्हाला पण हा Angel number सतत दिसत असेल तर तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा नक्की बोलून दाखवा आणि व्यक्त करा, नक्कीच त्या पूर्ण होतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सगळ्यांचे धन्यवाद.